तालुक्यातील महागावलगत असलेल्या नदीवर गत दोन वर्षापासून मंजूर झाल्यावरही पूल बांधण्यात आला नाही. पावसाळ्यात गावाचा संपर्क तुटत असून विद्यार्थ्यांना नदीतून शाळेत जावे लागते. त्यामुळे गत आठ दिवसात पुलाचे बांधकाम सुरू करण्यात आले नाही तर नदीत उपोषण करण्याचा इशारा महागाव येथील नागरिकांनी दिला आहे. महागाव व जडका या दोन गावांमध्ये नदी आहे. या गावात या नदीवर पूल नाही. नदीला पूल आल्यावर महागावचा संपर्क तुटतो. गावात चौथीपर्यंत शाळा आहे. त्यानंतर पुढील शिक्षण जवळा व खामगाव येथे जावे लागते. गावातील अनेक विद्यार्थी जवळा, खामगाव, शेगाव येथे शिक्षण घेत आहेत. पावसाळ्यात नदीला पाणी असताना विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते. ते शाळा व महाविद्यालयात जाऊ शकत नाही. काही विद्यार्थी पोहून शाळेत जातात. तसेच नदीला पूर आल्यानंतर गावात कुणाची प्रकृती बिघडली तर दवाखान्यात नेता येत नाही. कोणतेही साहित्य खरेदी करण्याकरिता गावाबाहेर जाणे शक्य होत नाही. याबाबत गावकऱ्यांनी अनेकदा आंदोलने केली, उपोषणही केली. त्यानंतर पूल मंजूर झाला, मात्र अद्यापही बांधकामाला सुरुवात झालेली नाही. सध्या जून महिना असून पावसाळ्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे पुन्हा गावाचा संपर्क तुटणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर पुलाचे बांधकाम केले नाही तर पावसाळ्यात नदीतच उपोषण करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
मुलगा, याला दोन लेकरं, आई. हा मुलगा शेतकरी इथून गव्हाची बा मुंगाची बाचकी घेऊन विकण्यात चालला, जसं शेतात चालला होता, शेतातून आणण्याच्या वेळेस तर इथं पा पाणी कंबर कंबर पाणी असल्यामुळे तो इथं पडून मृत्यू मृत्यू झाला. हा तरी पण सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आज उमेश डाबेराव झाला, नंतर कोणी होईल, आणखी नंतर कोणी होईल. सरकारला कधीच हिच्या याच्यापासून कधी भान येईल? सरकार फक्त मोठमोठ्या.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.